आपण जेव्हा एखादं तळण तळतो की नाही, मग तो आषाढ तळायचा असू दे, भजी तळायची असू देत किंवा आणखीन कोणता पदार्थ क्वांटिटीमध्ये तळायचा असू दे, तो तळताना ना नेमकी तुम्ही वेळ बघत जा आणि ती वेळ म्हणजे समुद्राच्या भरती आणि ओहोटीची. समुद्राच्या भरती ओहोटीचा परिणाम आपल्या तळणावर होतो हे तुम्हाला माहिती आहे का? आणि त्यामुळं काय होतं तर ओहोटीच्या वेळेला तळलेला पदार्थ कमी तेलात तळला जातो आणि भरतीच्या वेळी तळलेला जो पदार्थ असतो ना तो तेल जास्त पितो आणि त्याला तेल जास्ती लागतं. तर हा प्रयोग नक्की करून पहा. जेव्हा तुम्ही तळण तळणार असाल त्यावेळेला भरती आणि ओहोटीच्या तारखा आणि वेळा बघून मग तळा. नक्की कमेंट करा तुम्हाला काय फरक जाणवला.
गरम गरम भजी, गरम गरम
हां, तसं काढ काढ काढ, फोटो काढ.
काढला की.
नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. माझ्याकडून प्रत्येकाला यथायोग्य नमस्कार. आज आपण उपास सोडायसाठी गोडाचा पदार्थ करणार आहे आणि तो फक्त 2 चमचे तुपात कसा करायचा चला बघूया. हो, पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन तेव्हा सगळ्यात आधी तुम्हालाच तो बघता येईल. नंतर एक छोटीशी कमेंट आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ करायला मलाही छान वाटेल, म्हणून तुमचा एक लाईक. तर आपल्याला करायची आहे तांदळाची खीर. स्वादिष्ट अशी तांदळाची खीर वेगळ्या पद्धतीनं करायसाठी आपल्याला लागणार आहेत 1 वाटी तांदूळ, तांदळाच्या दुप्पट साखर, अर्धा लिटर दूध, मिल्क पावडर, 2 चमचे तूप, 1 चमचा गुलकंद, जायफळ आणि ड्रायफ्रूट्स. चला करूया गुलकंद फ्लेवरची तांदळाची खीर. आता हे 1 वाटी जे तांदूळ आहेत ते आपण एक तासभर तरी छान मऊसूत असे, म्हणजे हे शीत मोडे तोपर्यंत असे भिजवून घेतलेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक करून घेऊया. या माझ्याबरोबर खीर करायला गुलकंद फ्लेवरची. आता या तापलेल्या तुपामध्ये आपण जे तांदूळ बारीक करून घेतलेत ते चांगले खरपूस असे परतून घेऊया.
आता ह्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, हेच काम खूप महत्त्वाचं आहे. पटपट पटपट हलवून गुठळ्या मोडून घ्यायच्या. आणि एक ट्रिक आहे की कुठल्याही पदार्थात म्हणजे पिठल्याला किंवा कशाला जर गुठळ्या होत असतील तर थोडंसं तुम्ही त्यात जर गार पाणी मिसळलं तर गार पाणी मिसळून झाकण ठेवून द्यायचं, गुठळ्या लगेच मोडतात. त्यामुळं कुठल्याही पदार्थाला गुठळी झाली तर अजिबात काळजी करू नका. आता हे तांदूळ लालसर असे छान परतून झालेत, एकही गुठळी नाही आहे आणि वाफ पण छान आली. आता याच्यामध्ये घालूया गार पाणी. मगाशी म्हणल्याप्रमाणे गार पाण्यामुळं काय होईल तर एकही गुठळी अजिबात राहणार नाही. आणि हो, या खिरीला पाणी भरपूर लागतं, त्यामुळं जेवढं घालाल तेवढं चालेल. अगदी चौपट पाचपटसुद्धा पाणी बसतं आणि गार झाल्यानंतर ही खीर घट्ट होते. आता आपली ही जी मिल्क पावडर आहे 2 चमचे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून सैलसर अशी करून घेऊयात. या मिल्क पावडरमध्ये आता गुलकंद एकत्र करून ठेवून देऊयात. म्हणजे हा गुलकंद जो आहे तो दुधात जरा आणि मिल्क पावडरमध्ये असा मिळून येईल, म्हणजे आपली खीर जी आहे ती फुटणार नाही. आता आपण हे जायफळ जे आहे ते थोडं खिसून घेऊया. खिरीला जायफळाचा मस्त असा वास लागतो आणि चव पण छान येते. आणि हो, जायफळ जरा जपूनच वापरा, अगदी थोडंसं असं जायफळ. तर ही खीर आपली शिजत आलेली आहे. गुठळ्या दिसत आहेत, जर गुठळ्या जास्त वाटल्या तर अशा त्या फोडून घ्यायच्या किंवा मग पुन्हा गार पाणी घालायचं, काही हरकत नाही. ह्या गुठळ्या आपल्या लगेच फुटून जातील आणि एकसारखी खीर मिळून येईल. उकळी तर आलेली आहे, अजून शिजतीये, एक 5 मिनिटाचं तरी काम अजून बाकी आहे. आता ही खीर आपली शिजलेली आहे, त्याच्यामध्ये गुलकंद, मिल्क पावडर आणि दूध याचं मिश्रण घालून घेऊयात. पुन्हा एक उकळी येऊन द्यायची, त्यानंतर घालायचे ड्रायफ्रूट्स. आता आपण घालून घेऊया दूध. हे बघा किती मस्त घट्ट अशी खीर तयार झाली. ही गुलकंद फ्लेवरची खीर एकदा नक्की करून बघा. यानंतर घालूया जायफळ.
आहा, जायफळ दुधात उकळलं की लगेचच मस्त असा सुगंध आला. आता आपलं राहिलं काम महत्त्वाचं, ते म्हणजे साखर. साखर घालून घ्यायची आणि मस्त उकळी काढायची. चला, मस्त दाटसर आणि बिना गुठळीची आपली गुलकंद खीर मस्तपैकी तयार आहे. कराल ना उपास सोडायला नक्की गोडाची अशी ही खीर खाऊन बघा आणि हो, केल्यानंतर एक मस्त अशी कमेंट करायला विसरू नका.